75 वर्षांच्या भारतीय प्रजासत्ताकात आपल्या संविधानानं प्रत्येकवेळी देशाला लोकशाहीचीच प्रेरणा दिली, नागरिकांना त्यांच्या कर्तव्याचं महत्त्व सांगितलं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय छात्र सेनेनंही प्रत्येकवेळी देशातल्या युवकांना राष्ट्र उभारणीची प्रेरणा दिली आहे, त्यांना शिस्तीचं महत्त्व समजावलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत करियप्पा मैदानावर आज झालेल्या राष्ट्रीय छात्र सेनेच्या रॅलीत त्यांनी मार्गदर्शन केलं. भारताचे युवा केवळ भारतासाठी नाही तर जागतिक कल्याणासाठीची ताकद ठरले आहेत, अशा शब्दात त्यांनी युवाशक्तीचा गौरव केला. या युवाशक्तीला आपल्या सामर्थ्याचा पूर्ण वापर करता यावा यासाठी गेल्या 10 वर्षात सरकारनं त्यांच्या मार्गातले अडथळे दूर करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला, असं पंतप्रधान म्हणाले.
कोई भी सेक्टर हो, भारत की युवा शक्ति, भारत के टैलेंट के बिना दुनिया के भविष्य की कल्पना भी मुश्किल है. और इसलिए तो मैं आप सभी को फोर्स फॉर ग्लोबल गुड कहता हूं. साथियों, कोई भी व्यक्ति हो या देश, उसका सामर्थ्य तब बढ़ता है जब वो अनावश्यक बाधाओं से पार पा लेता है. मुझे संतोष है कि भारत में युवाओं के सामने अनेक बाधाओं को जो भी जब रही, हमने पिछले 10 साल में उन सारी बाधाओं को हटाने का काम किया है. इससे भारत के युवा का सामर्थ्य बढ़ा है, देश का सामर्थ्य बढ़ा है.
युवकांचं सामर्थ्य वाढलं तसं देशाचंही सामर्थ्य वाढलं, असं त्यांनी सांगितलं. आपल्या युवकांसाठी काही अशक्य नाही, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
तुम उठो, तिरंगा लहरा दो, भारत के भाग्य को फहरा दो. कुछ ऐसा नहीं, कुछ ऐसा नहीं जो कर ना सको, कुछ ऐसा नहीं जो पा न सको. तुम उठ जाओ, तुम जुट जाओ, सामर्थ्य के अपने पहचानो, कर्तव्य को अपने सब जानो.
हा 25 वर्षांचा अमृतकाळ भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या काळात आपल्याला विकसित भारत हे एकमेव लक्ष्य घेऊन प्रवास करायचा आहे. म्हणून आपला प्रत्येक निर्णय आणि कामामागे एकच कसोटी लावायची की या निर्णयामुळे भारत विकसित व्हायला मदत व्हायला हवी. आपल्याला आपले पंचप्रण कायम लक्षात ठेवायचे आहेत, असा सल्ला त्यांनी युवकांना दिला. आज भारतात जगातल्या सगळ्या मोठ्या निवडणुका घेतल्या जातात, मात्र वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे देशाच्या साधनसामुग्रीचा आणि मनुष्यबळाचा अपव्यय होतो, असं सांगत युवकांनी एक देश एक निवडणूक या विषयावर मंथन करावं, असं आवाहन त्यांनी केलं. या रॅलीत कॅडेट युवतींच्या लक्षणीय संख्येबद्दल त्यांनी विशेष आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इतर मान्यवर उपस्थित होते. युवा शक्ती विकसित भारत अशी या रॅलीची यंदाची संकल्पना होती. एनसीसीच्या 700हून अधिक छात्रसैनिकांनी राष्ट्रनिर्मितीसाठी राष्ट्रीय छात्रसेनेची कटिबद्धता दर्शवणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण केलं. या रॅलीत भारताच्या 18 मित्र देशातल्या 144 छात्रसैनिकांचा समावेश होता.